कारगिल विजय दिवसानिमित्त भुसावळ येथील बियाणी मिलिटरी स्कूलतर्फे काढण्यात आली तिरंगा रॅली. रॅलीच्या माध्यमातून कारगिलसाठी बलिदान दिलेल्या शहीदांना वाहण्यात आली श्रद्धांजली. भुसावळ येथे कारगिल विजय दिवसानिमित्त बियाणी मिलिटरी स्कूलतर्फे तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. कारगिल विजय दिवसाला उजाळा दिला. तसेच कारगिलच्या विजयासाठी बलिदान देणाऱ्या सैनिकांना या रॅलीच्या माध्यमातून श्रद्धांजली वाहण्यात आली. भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन चौकातून सुरू झालेल्या या तिरंगा रॅलीचा नाहटा चौक या ठिकाणी समारोप करण्यात आला व जे शहीद झाले शहीद जवानांना शहीद जवान स्मारक येथे शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी उपस्थित वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांची सौभाग्यवती रजनी सावकारे, बियाणी मिलिटरी स्कूलची अध्यक्ष संगीता बियाणी, उद्योगपती मनोज बियाणी, राजू पारिक, माजी नगरसेवक किरण कोलते, माजी नगरसेवक महेंद्रसिंग ठाकूर उर्फ पिंटू ठाकूर, डॉक्टर छाया देशमुख आदी उपस्थित होते. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.